वणी तहसील कार्यालयात महसूल पंधरवाडा कार्यक्रम साजरा. उत्कृष्ट अधिकारी व कर्मचारी यांना पुरस्कार देऊन सन्मानित. एक ऑगस्ट हा महसूल दिन म्हणून महसूल खात्यात दरवर्षी पाळला जातो. परंतु आता मात्र शासनाने महसूल अधिकाऱ्यांना एक ऑगस्ट हा महसूल दिन साजरा केला पाहिजेच, परंतु त्याबरोबर जनतेसाठी उपक्रमही राबविले पाहिजे अशा सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे गतवर्षी महसूल सप्ताह पाळण्यात आला होता. यावर्षी मात्र एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट असा पंधरा दिवसापर्यंत म्हणजे पंधरवड्यात शेतकरी व सर्वसामान्य जनतेकरिता प्रलंबित असणारे कामाचा निपटारा करण्याचेही उद्दिष्ट दिलेले आहे. तसेच नवीन योजना राबवण्याच्या सूचना आहेत. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त झेंडा वंदनाचा कार्यक्रम तहसील कार्यालयाचे प्रांगणामध्ये साजरा झाला. त्यानंतर महसूल भवन येथे सकाळी दहा वाजता महसूल पंधरवडा समारंभ आयोजित करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून उपविभागीय अधिकारी नितीन कुमार हिंगोले व उपविभागीय पोलीस अधिकारी गणेश किंद्रे हे होते. शासनाने निर्देशित केल्याप्रमाणे एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट पर्यंत नेमून दिलेला कार्यक्रम व योजनेची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्याची व अंमलबजावणी करण्याची जबाबदारी महसूल अधिकारी व कर्मचारी यांची असते. त्याप्रमाणे दिनांक एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या पंधरा दिवसात शेतकरी व जनसेवेशी संबंधित कामे व नवीन योजना सर्वसामान्यपर्यंत पोहोचवण्याचे कार्य महसूल अधिकारी व कर्मचारी यांनी पूर्ण करणे अपेक्षित असते. त्यामध्ये प्रामुख्याने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना, युवा संवाद, महसूल जनसंवाद, कृषी मार्गदर्शन कार्यक्रम, आपत्ती व्यवस्थापन कार्यक्रम, एक हात मदतीचा दिव्यांगासाठी, सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांच्याशी संवाद साधने, स्वच्छ व सुंदर माझे कार्यालय अशा अनेक योजना लोकांपर्यंत पोहोचण्याचे कार्य अधिकारी व कर्मचाऱ्यांना करावे लागते. पंधरा दिवसांमध्ये अधिकारी व कर्मचाऱ्यांनी कर्तव्यदक्षतेने केलेल्या कामाचा व राबविलेल्या उपक्रमाचा लेखाजोखा म्हणजे पंधरवडा कार्यक्रम होय. सदर कार्यक्रम हा महसूल भवन येथे कर्मचारी व अधिकाऱ्यांनी मोठ्या उत्साहाने साजरा केला. शासनाचे महसूल वर्ष हे दिनांक एकतीस जुलै ते एक ऑगस्ट पर्यंत असते.
विशेष म्हणजे सदर महसूल पंधरावाडा कार्यक्रमाच्या निमित्ताने दिनांक एक ऑगस्ट दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत ज्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी जनतेची विना तक्रार लक्षणीय कामे करून शासन सेवेत भरीव कामगिरी बजावली, अशा महसूल अधिकारी व महसूल कर्मचाऱ्यांना देखील उत्कृष्ट अधिकारी, उत्कृष्ट कर्मचारी कार्य प्रमाणपत्र व मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. त्यामध्ये प्रामुख्याने नायब तहसीलदार अशोक ब्राह्मणवाडे, अव्वल कारकून जितेंद्र पाटील, मंडळ अधिकारी गजानन देठे, तलाठी नितेश पाचभाई, महसूल सहाय्यक नितेश वैद्य, सुमित गावंडे, शिपाई महादेव मोहुले, कोतवाल प्रफुल्ल लोंढे इत्यादींचा समावेश आहे. विशेष म्हणजे महसूलच्या कार्यक्रमात वणीचे कर्तव्यदक्ष उपविभागीय अधिकारी नितीश कुमार हिंगोले व तहसीलदार निखिल धुळधर यांनी वणी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी किशोर गजलवार यांनी स्थानिक महसूल कार्यालयास केलेल्या सेवा कार्याची दखल घेत त्यांचा सुद्धा सदर कार्यक्रमात प्रमाणपत्र, मोमेंटो व मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे वणी तालुक्यातील पोलीस पाटील प्रवीण भक्त यांना उत्कृष्ट पोलीस पाटील म्हणून जिल्हा पुरस्कार मिळालेला आहे. त्यांचा देखील सदर कार्यक्रमात प्रमाणपत्र, मोमेंटो व मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. त्याचप्रमाणे भालर येथील पोलीस पाटील सौ अर्चना हेप यांना देखील उत्कृष्ट पोलीस पाटील म्हणून प्रमाणपत्र, मोमेंट व मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून वणीचे उपविभागीय अधिकारी नितीश कुमार हिंगोले यांनी तालुका महसूल प्रशासनाने दिनांक एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या कालावधीत शासनाच्या राबवलेल्या योजनेबाबत व उपक्रमाबाबत सविस्तर माहिती दिली. जनतेचा व महसूल खात्याचा जवळचा संबंध असल्यामुळे सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी चांगले काम करावे असे मनोगत व्यक्त करून ज्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी चांगले काम केले अशांचा उत्कृष्ट अधिकारी कर्मचारी म्हणून सत्कार होत आहे त्याबद्दल अभिनंदन केले. कर्मचारी व अधिकारी यांनी निष्ठेने काम केले तर शासन स्तरावर त्यांची नक्कीच दखल घेतल्या जाते. म्हणून सर्व कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी मन लावून जनतेची व शासनाची सेवा करावी असे आवाहन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांनी आपल्या भाषणामध्ये तालुका प्रशासनाने राबविलेल्या पंधरवडा दिवसात चांगले काम केलेले असून तहसील कार्यालयमध्ये येणाऱ्या जनतेची कामे प्रलंबित न ठेवता चांगली कामे केली तरच अधिकारी व कर्मचाऱ्यांचे असे सत्कार होतात असे मनोगत व्यक्त केले. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक तहसीलदार निखिल धुळधर यांनी केले, तर सूत्रसंचालन नायब तहसीलदार विवेक पांडे यांनी केले असून उपस्थितांचे आभार मानण्यात आले. चहा नाश्ता नंतर हा कार्यक्रम संपला.
प्रतिनिधी बाळासाहेब खैरे, News twenty four, aapki awaz.
यानंतर आमचे सर्वांचे लाडके, अत्यंत मितभाषी असे श्री अशोक चंपतराव ब्राह्मणवाडे यांची तहसील कार्यालय वणीमधून उत्कृष्ट नायब तहसीलदार म्हणून निवड करण्यात आली आहे. जोरदार टाळ्यांनी त्यांचं सर्वांनी स्वागत करा. लोकसभा झालेली लोकसभा निवडणूक आणि येणारी विधानसभा निवडणूक, दोन प्रमुख जबाबदाऱ्या त्यांच्यावर आहेत. मोस्ट डिझर्विंग कॅन्डिडेट असं म्हणू शकतो आपण त्यांना. यानंतर उत्कृष्ट तलाठी आणि उत्कृष्ट मंडळ अधिकारी हे उत्कृष्ट तलाठी म्हणून श्री नितेश मनोहर पाचभाई यांची दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाकरता निवड करण्यात आली आहे. नितेश पाचभाई यांनी तात्काळ स्टेजवर यावे, प्रमाणपत्र स्वीकारावे. तसेच उत्कृष्ट मंडळ अधिकारी म्हणून हा म्हणून श्री गजानन नारायण देठे यांची निवड करण्यात आली आहे दोन हजार तेवीस चोवीस या महसुली वर्षाकरता. त्यांनी स्टेजवर यावे व आपले प्रमाणपत्र स्वीकारावे. देठे साहेब. यानंतर उपविभागीय कार्यालयातील प्रशस्तीपत्र आपण देणार आहोत. सर्वोत्कृष्ट.
अकराव्या अर्थव्यवस्थेतून पाचव्या अर्थव्यवस्थेत आपण काम सुरू केलं आहे. तर देशाची पाचवी अर्थव्यवस्था म्हणून प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वात एक विकसित भारत म्हणून आपण समोर येतो आहोत. आणि भविष्याचा भारत हा तिसरी अर्थव्यवस्था बनण्याचं कार्य प्रधानमंत्री मोदी करत आहे. निश्चितपणे एक भ्रष्टाचारमुक्त, भयमुक्त, आतंकवाद मुक्त असा भारत आपण जेव्हा इतर देश पाहतो, निश्चितपणे देशाच्या सीमेवर तैनात असणाऱ्या सैनिकांमुळे आपण निश्चिंत आहोत. आपण त्यांना आजच्या दिवशी सलाम करू. आपण सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा, धन्यवाद. सर्वांना अतिशय मनापासून, हृदयापासून स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्याचे मुख्य अतिथी वणीचे सन्मान्य एस डी ओ नितीनजी इंगोले साहेब, मंचावर उपस्थित वणीचे S D P O Kendre साहेब, तहसीलदार गुर्जर साहेब, बी डी ओ गजरावजी, उपस्थित सर्व प्रशासनातील सर्व अधिकारी, वणीचे पी I, सर्व वणी शहरातील मान्यवर.
आज स्वातंत्र्य दिनाच्या औचित्य साधून एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट हा महसूल विभागाच्या वतीनं जो पंधरवडा आयोजित केला, महसूल पंधरवडा, त्याचा समारोप आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं ज्या ज्या लोकांनी आपली सेवा निष्ठेने, प्रामाणिकपणे, अतिशय मेहनतीनं केली या सर्वांना प्रशस्तीपत्र, सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. इतरही सर्व प्रमुख अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी अतिशय त्यांनी प्रामाणिक सेवा केली. पण शेवटी एक व्यवस्था आहे, सर्वांना पारितोषिक दिलं जात नाही. त्याच्या मनात बा त्यांना पारितोषिक भेटलं, आम्ही सेवा केली, सेवा सगळ्यांनी केली, त्याची पुढच्या वर्षी पुन्हा दुसऱ्यांच्या नावावर सर्वांचा सन्मान होईलच. परंतु तर महसूल डिपार्टमेंट हा प्रशासनातील राज्य शासन अतिशय लोकप्रिय डिपार्टमेंट आणि जबाबदारीचं डिपार्टमेंट. त्या डिपार्टमेंटच्या वतीनं जनतेच्या खूप अपेक्षा असतात आणि सुदैवानं मागच्या तीन चार वर्षापासून एक चांगले अधिकारी त्या वणीच्या तहसीलला एस डी साहेब असेल, तहसीलदार आहे, सर्व महसूलचे सर्व अधिकारी, नायब तहसीलदार आहे. खरं तर अनेक त्याचा पूरपीडित असो, भूकंप असो, मदत असो, सर्वांचा ओझा, जास्त पाऊस आला तर तहसीलदाराच्या मनात भीती निर्माण होते. हा पाऊस आला, पाऊस नाही आला ते चिंताच आहे. म्हणजे अशा सर्व द्विधा मनस्थिती डिपार्टमेंट नेहमी सक्रिय काम करते. मागच्या वर्षी पण पाहायला प्रचंड.